महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. एकात्मिक बालविकास विभागाचे आयुक्त रुबल अग्रवाल यांचा धक्कादायक आदेश. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाड्याची जबाबदारी झेडपी शाळांकडेच. दररोज एक तास अध्यापन. अंगणवाड्याच्या चाव्या शासकीय मालमत्ता नाही, चाव्या द्याव्याच लागतील. सोलापूर जिल्ह्यातील 4000 अंगणवाड्या असून सध्या सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संप, काम बंद आंदोलनामुळे सर्वच अंगणवाड्यांना कुलूप लागले आहे. त्यातील 150 ते 200 अंगणवाड्यामधील चिमुकल्यांना जिल्हा परिषदच्या शाळांच्या माध्यमातून पोषण आहार दिला जात आहे. दुसरीकडे त्या मुलांना दररोज एक तास जिल्हा परिषदच्या शाळांमधील शिक्षकाकडून धडे दिले जात आहेत. अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांचा 3 डिसेंबरपासून बेमुदत संप सुरू आहे. त्यावर अजूनही शासन स्तरावरून मार्ग निघालेला नाही. त्यामुळे सोलापूरसह राज्यातील सर्वच अंगणवाड्या 24 दिवसापासून बंद आहेत. वास्तविक पाहता अंगणवाड्यामधील लहान बालकांना दररोज पोषण आहार देणे बंधनकारक आहे. मात्र पोषण आहार ना अध्यापन अशी वस्तुस्थिती झाली आहे. एकात्मिक बालविकास विभागाचे आयुक्त रुबल अग्रवाल यांच्या आदेशानुसार सध्या अंगणवाडीमधील चिमुकल्यांना पोषण आहार देण्याची पर्यायी उपाययोजना करावे, त्यांना शिकवण्यासाठी जिल्हा परिषदच्या शाळांमधील शिक्षकांची मदत घ्यावी, अशा सूचना केल्या आहेत. त्यानुसार कारवाई सुरू झाली आहे. आता अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या मागण्यावर तोडगा निघेपर्यंत असाच पर्यायी मार्ग अवलंबला जाणार आहे. जिल्हा परिषदच्या शाळांमधील पोषण आहाराच्या माध्यमातून अंगणवाडीमधील मुलांना पोषण आहार दिला जात आहे. पण अजूनही जिल्ह्यातील 3500हून अधिक अंगणवाडीमधील चिमुकल्यांना आहार मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू. अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी बेमुदत कामबंद आंदोलन मागे घ्यावे. अंगणवाडीमधील चिमुकल्याचे नुकसान होणार नाही याची खबरदारी घ्यावी. मागण्यासंदर्भात शासन स्तरावरून मार्ग निघेल असे आवाहन सर्वांनाच केले जात आहे. प्रसाद मिरले, महिला व बालविकास अधिकारी, सोलापूर. चाव्या द्याव्याच लागतील, ती शासकीय मालमत्ता नाही. अंगणवाड्याच्या चाव्या देणार नाही. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहील, असा पवित्रा अंगणवाड्यामधील सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. पण अंगणवाड्याच्या चाव्या ह्या वैयक्तिक नव्हे तर शासकीय मालमत्ता आहे. त्यामुळे चाव्या न दिल्यास संबंधितात कठोर कारवाई होऊ शकते, असा इशाराही अधिकाऱ्यांनी दिला आहे. पोषण आहार काढून जिल्हा परिषद शाळांना देण्यासाठी चाव्या देणे गरजेचे आहे.